तर बांधलंय म्हशीला. कुठं आला रे पिल्लू?
काय?
चला मग आलो आहे मी सुमित दादाच्या इथं. हे त्यांच्या म्हशीचं पिल्लू,
मोठ्या नंबर
हे इकडं त्यांच्या शेळ्या, मागव्या इथं थोड्या.
गाडीत भरा दोन चार आपल्या. चला तिकडे घेऊन
इथं थांबले सगळे.
या ते बांधून
इथे पिल्लू आणि तिकडे बाहेर आहेत त्यांची म्हैशी, त्यांची म्हैस.
ए पिलू, पिलू, ए पिलू, ए पिलू, कोण आहे? मी तुझ्यासाठी तर बोलवून घेतलं की गमाय, लय दिवसाला मला बघितलं नाही आणि येणं बी व्हायचं नाही म्हणलं.
आता भांडा आता आत्याला.
खा पिलू.
आत्या मला जेवण करू द्या, थोडी ताकद येऊ द्या, मग भांडता.
होय. कसलं आहे?
येतच आहे.
तर आता मी आल्याला घेतलेला आहे ऊस खायला. ताई ना माहीला नेले बाहेर. तर ऊस एवढा छान आहे ना, मऊ पण आहे आणि गोड पण आहे. हो ना मिस्टर? आमचे मिस्टर बी खायलेत माझ्या नादानी. नसता ऊस खात नाही तो कधी.
माणूस नाही, माणूस नाही.
आ काय कधी खाता ऊस सांगा बरं मला तुम्ही आवडीनं. मला एक आवडतंय आवडीनं ऊस फक्त मीच खाते.
मला उसाची आवडत नाही.
तुम्हाला ऊसाची आवड नाही, तुम्हाला कशाची आवड आहे मग?
तुला माहित नाही का? तुला माहित नाही
कशाची? ढाळे.
मग काय? डाळे बोर.
पण ढाळ्याच्या सीझन मध्ये आपण इथं नाहीतच ना. आता आता उगवलेले पेरलेले उगवलेले आता.
बोर खाल्ले का नाही?
कुठले कुठं मला दिले जाऊन कुणी बोर?
गावात
बायकोची कशाला आठवण होईल?
मी खाल्ले हो.
खाल्ली करून बायको नसते द्यायचे, आणायचे मी नसते. काय
नाही खाल्ले.
खोटं सांगा मला.
ओके.
खाऊन पण. पिल्लू कुठे गेली होती तू? आ बाबडा कुठे गेलती तू? ड्रेस घेऊन आलीस आद्याकडून? ड्रेस घेऊन आलीस? तुला आवडला? तुला माझ्या बाबड्याला आवडला? ओपन करायचा, घालून बघायचा. चल घालू म्हणा आपण.
हा टॉप आहे स्लीवलेस आणि हे खालचं स्कर्ट आहे. स्कर्ट स्कर्ट सगळे हिला आता स्कर्टच झाले त्यावेळेस मिस्टर, सगळे स्कर्ट झाले. तर थांब घालू आपण.
आमच्या
चला चला
कुठं आलं कुठं आलं
हिच्या माझ्या आजोळी काय करायली हे काय आताच हम्म काय दळण चालू आहे का?
नाही हे कराय म्हणलं मग पाणी कशा पाला बरं मग पुढे
आम्ही गाडीला
बरं का?
बघून जायचं का?
नाही म्हणलं जरा हात पाय धुवावे मग जावं.
मग काय करावं?
तिकडं नाही का कुणी? तर ही आहे आमचं घर, पण इथं ही आहे आमचं घर. आम्ही लहानपणी इथं यायचो.
काढावं लागेल तिकडे जायला.
हो पिल्लू कोण आहे?
अगो बाई गं.
आजी आजी
अगं होय गं मग अयो चहा प्यायचं आहे का?
नानी नंतर थोड्या वेळाने येते.
बरं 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 जा जा.
हम्म इकडं नाही का कुणी?
कोण आता काल गेले तर ते ती हाक बाई गेली ह्याला याचा काय ना ते खुरपा.
ते हा हा.
अगं बाई.
तर ही होत ही आहे म्हणजे आमचं घर. आम्ही तर दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये एवढी मज्जा करायचो ना, बास खूप म्हणजे खूप. इकडे पण कोणीच नाही आहे. हे सगळे म्हणजे मामाचे चुलते म्हणजे आजी आजोबा झाले माझे. तर इकडं पण एक आहे या दुसऱ्या चुलत्याचं. असे तीन घर आहेत आणि आणखीन एक आहे ह्याच्या पाठीमागं झाड. आधी खाली होतं खूप, पायऱ्या वर होत्या, पण आता सगळं लेवललाच केलंय. इकडं सगळं पाणी वगैरे ठेवलंय, नळ, इकडं बाथरूम केलेत. इथं ही स्वयंपाक करतात, हे ह्या घरामध्ये स्वयंपाक करतात आणि तिकडं झोपतेत राहतात. आणि इथं आमच्या इथंच महादेवाचं मंदिर पण आहे. इकडं चिकन मटन अजिबात सुद्धा अलाउड नाही, इथं नाव सुद्धा घेत नाहीत. आता इथं कोणी राहत नसल्यामुळं त्याच्यामुळे हे सगळं असं झालं नसता. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा एकदम सगळं व्यवस्थित होतं. खूप म्हणजे खूप मजा यायची आम्हाला इथं दिवाळीमध्ये, उन्हाळ्यामध्ये खूप सुट्ट्या सुट्ट्यामध्ये सगळे लेकरं वगैरे यायचे, आम्ही पण खूप मजा करायचो. आजोबा पण नाही आहेत, आजोबा असते तर इथं, आप्पा म्हणते मी त्यांना, ते पण नाही आहेत सध्या इथं, ते गावाला गेलेत म्हणजे लातूरला गेले. तर तिकडं पिल्लूचा बड्डे होता त्याच्यामुळं तर ते पण नाही आहेत, नसतं ते असते तिथं. आप्पा असते तर मग भेट झाली असती. चला जाऊयात आता नंदीच्या घरी.
पिल्लू बघ ते काय खायला, पप्पाचं बोट खायलंय. पप्पाचे बोट का खायलास म्हणा माझ्या माझ्या पप्पाचे बोट का खायला लागलास तू? सरक म्हणा त्याला, सरक सरक. सोडली सोडली बांधलेली गाठ आहे ना. मी इथं एक बसले. हे एवढे सगळ्या शेळ्या आहेत हा. कुठे गेले की सगळे? सगळ्या घरात फिरायले तर.
कल्याण म्हणलं पुन्हा अजून करणार.
आम्ही बघा चाला असता होय.
हम्म.
एल I सीच्या ऑफिसमध्ये गेला, तिथं हप्ता भरला.
आता घेतलंय जेवायला. इकडे दोघ जण बसलेत, त्यांना चिकनची भाजी केलेली आहे. पिल्लू तुला खायचं चिकन? तिखट
तिला कांदा, तुला काय कांदा
हे तर आम्ही वाढून घेतलंय आता. नीट बस रे पिलो, पिलोड्या नीट बस, जेवण करू आपण.
हे तुला कांदा द्यायचा का?
नीट बस, बसा तसं.
अरे इथं कापला की बाबा, ही कापल्या लगी फोडलेला. अरे फोडलेला खा वाटत नसतंय.
बघू काय झालं.
भूक लागली असेल तिला आता, लय वेळ झालं.
हं. हे असा रोड आहे इकडचा, सगळीकडे अंधारच अंधार. हा
तिकडून चला, तिकडून काठ्या मोठ्या दिसायचं ना.
बर, सगळा अंधारच आहे गावात. बुड्या
बबडू ऐ बाबा बाप घेऊ आपण.
हे बाबू, वाफ द्यायची वागा तुला वाफ. मी बुड्या.
शांतपणे घेताय हो बबडू माझं.
<laughs>
व्हिडिओ काढता माझा.